नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे डा मिक्स डाळ आणि शेवग्याच्या शेंगांचं सूप. तर अतिशय टेस्टी असं लागतं हे. डाळी असल्यामुळे त्याला टेस्ट खूप छान येते. तर सूप बनवण्यासाठी सर्वात आधी मी मूग डाळ, मसूर डाळ आणि अगदी थोडीशी तूर डाळ घेतली. तूर डाळ नाही घेतली तरी पण चालेल, मूग डाळ आणि मसूर डाळ असेल तरी पण त्याची टेस्ट खूप छान येते त्या सूपची. आणि त्याच्यानंतर शेवग्याच्या शेंगा आहेत चिरून घेतलेल्या तुकडे करून आणि त्यामध्ये पाणी ॲड केले आणि थोडं धुवून घेतलं स्वच्छ. आणि त्याच्यानंतर परत एक दीड ग्लास इतकं पाणी ॲड केलं आणि आपल्याला हे सर्व जे आहे तर ते एक दोन ते तीन शिट्ट्या करून शिजवून घ्यायचं चांगलं. आणि डाळ थोडी जास्त आहे कारण मी याचं शेवग्याच्या शेंगांचं वरण पण करणार आहे, तर त्यासाठी मी थोडं जास्त घेतलं आहे. आणि चवीपुरतं मीठ ॲड केलं त्यामध्ये आणि अर्धा चमचा इतकी हळद पावडर आहे. आणि हे सर्व दोन शिट्ट्या करायच्या कुकरच्या आणि शिजवून घ्यायचं छान. तर अगदी चांगले शिजलेले आहेत शेंगा पण. आणि मी त्यातली डाळ थोडी काढून ठेवली बाजूला आणि एक वाटी डाळ आहे. तर शेंगा खूप छान शिजलेत, बघू शकता तुम्ही. तर मी चमच्याने त्याचा जो गर आहे आतला तर तो काढून घेणार आहे आणि तो गर मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायचा आहे डाळ डाळीसोबतच. तर सर्व जो गर आणि जे बिया आहेत तर त्या मी सर्व एका साईडला काढून घेते आहे. तर अतिशय टेस्टी लागते हे सूप. शेवग्याच्या शेंगांचं गर आहे तर त्यालाही शेवग्याच्या शेंगांनाही टेस्ट खूप छान असते. तर त्यामुळे हे सूप जे आहे तर ते अगदी सर्वांना आवडलं, अगदी सर्वांनी आवडीने पण खाल्लं. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर बघू शकता तुम्ही साधारणतः एक पाव वाटी इतका गर आहे तर तो मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आणि डाळ आहे वाटीभर काढलेली तर ती पण त्याच्यामध्येच ॲड करणार आहे मी. आणि हे सर्व मिश्रण मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही त्यातली थोडी डाळ मी वरण बनवण्यासाठी काढली होती, त्यामुळे थोडी जास्त डाळ होती ही. तर बारीक वाटून झालं आहे. आता आपल्याला याला फोडणी करायची आहे. तर थोडंसं पाणी मी ॲड करते, डाळ असल्यामुळे ते खूप घट्ट झालेलं आहे मिश्रण. तर त्याच्यामध्ये मी थोडं पाणी ॲड केलं आणि त्याच्यानंतर कढई आहे तर ती गरम करून घेतली आहे. त्यामध्ये साधारणतः एक दीड चमचा इतकं तूप घेतलेलं आहे. तूप गरम झालं की त्याच्यानंतर त्यामध्ये तीन ते चार कढीपत्त्याची पानं टाकलेत आणि एक सहा ते सात लसूण पाकळ्या आहेत तर लसूण बारीक चिरून घेतलेला आहे.
आणि त्याच्यानंतर ते थोडंसं परतलं आणि जे मिश्रण होतं डाळीचं तर ते ॲड करणार आहे मी. आणि त्याच्यानंतर त्यामध्ये आवश्यकतेनुसार थोडं पाणी ॲड करणार आहे. आणि जे मिक्सरचं भांडं आहे त्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करून ते थोडं विसळून घेणार आहे. आणि त्यानंतर आपण सूपची जी कन्सिस्टन्सी आहे त्याप्रमाणे आपण त्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे. तर जे पाणी आहे तर ते मी गरम केलेलं पाणी होतं तर तेच ॲड केलं आहे. आणि हे जे सूप आहे तर त्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. आणि अगदी टेस्टी गरमागरम असं जे डाळींचं सूप आहे तर ते तयार आहे. अगदी शेवटी त्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि गरमागरम आपलं सूप जे आहे तर ते तयार आहे. तर आजची जी रेसिपी आहे तर ती तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तनुजाच रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. तर रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद.